आज दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी तुळजापूर तालुक्यातील सांगवी मार्डी येथे ओम श्री शिवशक्ती 1108 महाशिवलिंग मंदिरात जलाभिषेक करण्यात आले. तसेच मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष रमेश अण्णा पाटील सोलापूर यांच्या वतीने केळी वाटप करण्यात आली व उपाध्यक्ष सज्जन मामा साळुंके व सौ अनिता साळुंके तुळजापूर यांच्या वतीने सुवासनीची खणा नारळाने ओटी भरण्यात आली व सफरचंद वाटप करण्यात आले. तसेच माळुंब्रा ग्रामस्थांच्या वतीने मसाला दूध वाटप करण्यात आले. यावेळी मंदिर ट्रस्ट मेंबर शिवनंदा कोरे लातूर, वैशाली पाटील लातूर, राजकुमार आवटे बोरामणी, संजय राठोड जहागीरदारवाडी, सांगवी मार्डी trustee member local committee अध्यक्ष गणेश बागल, युवराज बागल, हनुमंत गायकवाड, रंजना जाधव, उज्ज्वला बागल, तुळजापूर ट्रस्टी सचिव राजू भोसले, माळुंब्रा ट्रस्टी उपाध्यक्ष अनिल वडणे, मंगलताई वडणे, कुंभारी ललिता क्षीरसागर, आरळी खुर्द भारती कुंभार, मसला खुर्द अतुल गंधुरे, सुनीता दळवी, रामेश्वर वीर, मारुती कुंभार, सावरगाव भागवत कुंभार, सीमा जोशी, सुवर्णा कनवले, पांगदरवाडी लता कदम, अनुराधा कदम, पाटोदा रंजना बेलकुंडे, शिंदफळ राजश्री धनके, कविता क्षीरसागर, सारोळा बालाजी बेले, सविता पवार, त्रिशला पाटील यांच्यासह सांगवी मार्डी व पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंदिर ट्रस्टचे सहकार्य लाभले.
आज श्रावण सोमवार, चौथा सोमवार या महिन्यातील हा शेवटचा सोमवार समजला जातो. आज सांगवी मार्डी येथे 1108 महाशिवलिंग ज्योतिर्लिंग हे मंदिर आहे. या मंदिरामध्ये गेली 4 वर्षापासून कळश पूजन आणि जलयात्रा या माध्यमातून माझ्या माता भगिनी प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी पाऊस असताना सुद्धा हजारोच्या संख्येनं इथं उपस्थित राहिल्या. या महादेव शिवलिंगाची पूजा करून, जल अर्पण करून, पंचामृताची आंघोळ करून या शिवलिंगाचं जे महत्त्व आहे ते आज या माध्यमातून आपल्याला दिसून आलं. या प्रसंगी इथं साळुंके कुटुंबातर्फे माझ्या सौभाग्यवती माता भगिनींना आपल्या वतीनं ओटीभरण हे माझ्या सौभाग्यवती अनिता साळुंके करत आहेत आणि हा कार्यक्रम जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे, प्राणात प्राण आहे, तोपर्यंत अखंड कार्यक्रम चालू राहील, ही माझी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. आणि इथून पुढे या मंदिराच्या प्रसिद्धीकरणाचे महत्त्व वाढवण्यासाठी माझे मित्र, माझ्या सोलापूरच्या ट्रस्टीचे अध्यक्ष हे आपणास इथं हजर आहेत. आमच्या दोघांच्या प्रयत्नातून आम्ही या मंदिरासाठी महत्त्व रूप वाढवण्यासाठी आणि ह्या मंदिरची प्रसिद्धी करण्यासाठी आम्ही कुठल्या क्षणी माघार पाऊल घेणार नाहीत. आणि या मंदिरच्या सोबत या गावचे सरपंच सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही सर्वांनी या 1108 ज्योतिर्लिंगामध्ये जो हा दिवस निवडला आहे, सगळ्या सोमवारमध्ये आपला हा सोमवार शेवटचा सोमवार, या सोमवारी या पंचक्रोशीतून ज्या सर्व माता भगिनी येतात त्यांची सेवा माळुंब्रेच्या वतीनं दूध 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 दिलं जातं आणि पाटील परिवाराच्या सोलापूरच्या परिवाराच्या वतीनं केळी खाऊ वाटप दिला जातो आणि आमच्या साळुंके परिवाराच्या वतीनं ओटी भरली जाते. हा ह्या मंदिरमधला कायमस्वरूपी राहणारा इतिहास आहे. ही या ठिकाणी तुम्हाला माझी ग्वाही देऊन हा सोहळा या वर्षी संपूर्ण पूर्ण झाला असं तुम्हाला ग्वाही देतो. आणि उद्यापासून अखंड हरिनाम सप्ताह या इथला चालू होणार 21 तारखेपासून. या सप्त्यामध्ये या पंचक्रोशीतील सर्व माता भगिनींनी उपस्थित राहण्याचं आवाहन सज्जन साळुंके या ट्रस्टीचे उपाध्यक्ष म्हणून मी सगळ्यांना आवाहन करीतो.
आज आपल्या सांगवी मार्डी गावाचं भाग्यच आहे. गेल्या 4 वर्षाखाली आपण दुष्काळावर मात करण्यासाठी माननीय सज्जन भाऊच्या मार्गदर्शनाखाली आणि ताईच्या मार्गदर्शनाखाली आपण हे जलयात्रा सुरुवात केली होती. कारण गावात पिण्याच्या पाण्याची भीषण टंचाई होती आणि त्याचे मात करण्यासाठी आपल्यावर वरुण राजा प्रसन्न व्हावा यासाठी आपण महादेवाकडे साकडं घातलं होतं. आणि आज परिस्थिती बघितली तरी आज तालुक्यातला कुठलाही तलाव कोरडा नाही, भरभरून वरुण राजा बरसत आहे आणि भाविकाचा उदंड प्रतिसाद आहे. सज्जन मामा आणि अनिताताईच्या वतीनं मी एवढीच ग्वाही घेतो की हा सप्ताह असाच चालू ठेवावा आणि आपल्या गावाचं खरोखर भाग्य आहे की हे महादेव मंदिर हे इतिहासात अजरामर होईल असं काम चालू आहे आणि ह्याची प्रचिती थोड्याच दिवसात आपल्याला येईल. एवढे बोलून गावचा प्रथम नागरिक या नात्याने सांगतो, सज्जन भाऊ सारख्या सज्जन माणसाचा सहवास आपल्याला लाभला म्हणून आजचा दिवस बघायला मिळतो.
हर महादेव, हर हर. आज श्रावण सोमवार, शेवटचा श्रावण सोमवार दिवशी श्री माताजी 1108 ट्रस्टतर्फे इथे जलाभिषेक व जलयात्रा असा सोहळा होत राहतो. ह्या सोहळ्याला आमचे बंधू रमेश अण्णा पाटील व इथले रहिवासी आमचे सज्जनांना साळुंके व त्यांचा परिवार यांच्यातर्फे फळ वाटप व ओटी भरणे हा असा कार्यक्रम गेले 4 वर्षापासून पार पडत आहे. हे असंच घडत जावं आणि ह्या जलाभिषेकामुळे आज अक्षरशः महादेवानी इथं जल बरसू लागलं आहे. आज सकाळपासून पाऊस खूप मोठ्या प्रमाणात येत असला तरी भक्तांचा ओघ काही कमी होत नाही आहे. असंच महादेवांचा सगळ्यावर आशीर्वाद राहो आणि ह्या ट्रस्ट, ह्या महादेव मंदिराचा, या आमच्या बंधूच्या व सज्जन साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली भरभराटीत जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. हर हर महादेव.
1108 महादेवाचा जलाभिषेक करून सर्व महिलांची खणा नारळाने वटी भरून सगळ्यांचं स्वागत केलं.